नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. एका चिडलेल्या भावाने आपल्या सख्या 7 वर्षाच्या बहिणीला कटरने ठार केलेले आहे. अतिशय भयानक ही घटना घडलेली आहे, पण ती कुठे आणि कशी घडली हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तसेच तुम्ही CM Marathi news चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पालघरच्या वसईमध्ये गुरुवारी एक हृदयद्रावक घटना घडली होती. ती आता चक्रावून टाकणाऱ्या वळणावर आली आहे. 7 वर्षीय अंजली मिथुन शर्मा या चिमुरडीचा मृत्यू अपघात नसून तिच्या 12 वर्षीय भावानेच तिची हत्या केल्याचे उघडकीस झाले आहे. किरकोळ वादातून हा धक्कादायक प्रकार घडल्याची माहिती गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश कुराडे यांनी दिली. ही घटना गुरुवारी 17 एप्रिल रोजी दुपारी सुमारे 3 वाजण्याच्या सुमारास वसई पूर्व येथील पेल्हार परिसरात घडली. अंजली घरी एकटी होती. तिचे आई वडील कामानिमित्त घराबाहेर गेले होते, तर तिचा भाऊ बाहेर खेळत होता, असे सुरुवातीच्या तपासात सांगण्यात आले होते. प्राथमिक माहितीनुसार अंजलीने किचनमधील ओट्यावर ठेवलेले सामान काढण्यासाठी स्टूलवर चढण्याचा प्रयत्न केला, मात्र स्टूलवरून घसरून ती खाली पडली आणि मानेजवळील भाग किचनच्या पक्कडवर आपटल्यानं ती गंभीर जखमी झाली. सुरुवातीला ही माहिती पोलिसांना देण्यात आली होती. शेजाऱ्यांनी तात्काळ अंजलीला वसई विरार महानगरपालिकेच्या तुळिंज रुग्णालयात दाखल केलं होतं. मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वीच तिला मृत घोषित केले. यानंतर पोलिसांनी अदखलपात्र मृत्यूची नोंद केली होती. शवविच्छेदनासाठी मृतदेह मुंबईतील जे जे रुग्णालयात पाठवण्यात आला होता. या प्रकरणात शवविच्छेदन अहवाल आणि परिसरातील CCTV footage तसेच तांत्रिक तपासाच्या आधारावर मीरा भाईंदर वसई विरार गुन्हे शाखेने तपासाची दिशा बदलली. पोलिसांनी अंजलीच्या 12 वर्षीय भावाची कसून चौकशी केली, तेव्हा त्याने त्याच्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. किरकोळ वादाचा राग त्याला आला होता. त्याने या वादाला चिडून बहिणीला धागा कापण्याच्या कटरने मारल्याचं सांगितलं. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहे. या प्रकरणी 12 वर्षीय भावावर बाल न्याय प्रणाली अंतर्गत कारवाई करण्यात येणार आहे. पेल्हार पोलीस ठाणे आणि गुन्हे शाखा विभाग यांच्यातर्फे या प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे. ही घटना केवळ दुर्दैवी नाही, तर लहान वयात उद्भवणारे तणाव, राग आणि भावनिक समस्यांकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज अधोरेखित करणारी आहे. ही घटना ऐकल्यानंतर प्रत्येकाच्या अंगावर शहारे येत आहे. तरीही तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या CM Marathi news चॅनलवर पाहत रहा. धन्यवाद.